जय शिवराय, हर हर महादेव. आत्ता आपण आहोत भुलेश्वरला, म्हणजे आता आपण नारायणेश्वर ढवळगड करून भुलेश्वरला आलेलो आहोत. भुलेश्वर हे मंदिर आहे. हे मंदिर दौलत मंगळ या किल्ल्यावरती आहे. किल्ल्याचे काही अवशेष अजूनही आपल्याला पाहायला मिळतात. आपण व्हिडिओत पुढे पाहूच. हे मंदिराच्या वरती असणारी शिल्प कलाकृती ही पाहण्याजोगी आहे. मंदिरातलं जे शिवलिंग आहे त्याच्या खाली एक प्रसादाचं ताट ठेवलं जातं दररोज, आणि तो प्रसाद दुसऱ्या दिवशी सकाळी पाहिल्यानंतर किंवा ज्या दिवशी सकाळी ठेवला आहे संध्याकाळी पाहिल्यानंतर त्या ताटातील प्रसाद पूर्णपणे संपलेला असतो. हे एक अद्भुत गोष्ट इथली आहे. आणि मंदिरावरची जी शिल्पकला आहे, जे क कलाकुसर आहे ती एकदम पाहण्यासारखी आहे. पुण्यापासून हे जवळचं ठिकाण आहे, सासवडमध्ये हे मंदिर आहे. तर इथे कधी आलात तर इथे येण्यासाठी भरपूर रस्ते आहेत. मॅपला टाकलं तर तुम्हाला इझिली मिळून जाईल. तर पाहण्यासारखं ठिकाण आहे, कधी आला तिकडे. आणि श्रावणात तर नक्की इकडे पाहण्यासारखं, जर पुण्यात तुम्ही भटकंती करत असाल आणि श्रावणात जर एखाद्या महादेवाला जायचं असेल तर तुम्ही नक्की भुलेश्वर या देवस्थानाला नक्की भेट द्या. चला आता आपण बघूयात आतमध्ये मंदिर.
हर हर महादेव. तर आता आपण मंदिरात दर्शन झालेलं आहे. आता मंदिराची थोडी माहिती घेऊयात. अर्धखुला मंडप, अंतराळ आणि गर्भगृह असा या मंदिराचा तलविन्यास आहे. या मंदिरासमोर नंदी मंडपही आहे. गर्भगृहाच्या बाह्य भिंतीवर पाच देवकोष्ठे तर अंतराळात बाह्य भिंतीवर दोन देवकोष्ठे आहेत. अर्धखुल्या मंडपाच्या खालच्या थरावर सिंह आणि हत्ती तर वरच्या थरावर पुराणकथांमधील दृश्य कोरलेली आहेत. मंदिराच्या आवाराभोवती असलेल्या भिंतीला सोळा देवकुलिका आहेत. या मंदिराची वास्तुशैली दक्षिणेकडील होयसळ मंदिराप्रमाणे आयताकृती व पाकळ्यासदृश आहे. इतर हेमाडपंथी मंदिराच्या तुलनेत या मंदिरातील शिल्परचना अधिक उत्तम प्रतीची आहे. पूर्वाभिमुख असलेल्या या मंदिराच्या बाहेरील प्रांग प्राकाराची रचना उत्तरेतील जैन मंदिराच्या धर्तीवर आहे. येथील शिवमंदिरास भुलेश्वर महादेव किंवा यवतेश्वर म्हणतात. पुरंदर तालुक्यातील माळशिरस गावाजवळील हे मंदिर यादव काळात बांधलेले आहे. मंदिराची मूळ बांधणी तेराव्या शतकातील असून सभोवतालची भिंत, नगारखाना व शिखरे अठराव्या शतकातील मराठा शैलीतील आहेत. पूर्वी मूळ मंदिरास अतिभव्य प्राकार होता व नंदीचा मंडप स्वतंत्र होता. अठराव्या शतकात झालेल्या जीर्णोद्धारानंतर हे मंदिर एकाच छताखाली आले. या मंदिरात मोठ्या प्रमाणात मानवी व देवतांची शिल्पे आहेत. देवळाभोवती असलेल्या ओवाऱ्यांमध्ये अनेक देवतांच्या मूर्ती आहेत. काही ओवाऱ्या रिकाम्या आहेत तर काही ओवाऱ्यांमध्ये विठ्ठल आणि रुक्मिणीची सुंदर अशी मूर्ती आहे. अप्रतिम अशी कलाकुसर असणारी ही मंदिरं आपण आपल्या व्हिडिओमार्फत दाखवत आहोत. तुम्ही देखील कधी पुण्याला आलात तर सासवडपासून जवळच हे आहे आणि मुख्य पुण्यापासून हे चाळीस ते पन्नास किलोमीटर इतक्या अंतरावरती हे मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. महाभारतातील प्रसंग, त्याचप्रमाणे सिंह, हत्ती, विविध नर्तिका, देवदेवतांच्या मूर्त्या, मानवी आकारांच्या मूर्त्या असे बऱ्याच प्रकारच्या मूर्त्या आपल्याला आज भग्न अवस्थेत आपल्याला इथे पाहायला मिळतात. कोरलेले सिंह, हत्ती, युद्धप्रसंग अशा अनेक सुंदर मूर्त्या किंवा सुंदर कलाकृती इथे आपण पाहू शकता. शरपंजरी भीष्म, हत्तीला आकाशात फेकणारा भीम, द्रौपदी स्वयंवर अशा प्रकारची शिल्प आपल्याला इथे पाहायला मिळतात. मातृका देवी, गणपती, विष्णूचे अवतार, योद्धे, पक्षी इत्यादी विविध प्रकारचे शिल्पांकन मंदिरात आढळते. याचप्रमाणे कुंभ, कमळ, कीर्तिमुख, मखर, पाने अशी अनेक शिल्प आपल्याला या मंदिरात पाहायला मिळतात. दर्पणधारी स्त्रीमूर्ती शिल्पकलेचा उत्तम आणि सुंदर नमुना आपल्याला या मंदिरात पाहायला मिळतो.
इथे एक विष्णूची मूर्ती होती, परंतु इस्लामिक आक्रमकांनी या देखील मूर्तीची तोडफोड केलेली आहे. अशा बऱ्याच मूर्तींची विटंबना इस्लाम आक्रमकांनी केलेली आहे. मंदिरावरती ज्या असणाऱ्या मूर्ती आहेत, काही मूर्त्यांचे पाय, काही मूर्त्यांचे हात, तर कान, नाक, डोळे अशा प्रकारे त्याची विटंबना केलेली आहे. मंदिराच्या भिंतीवर असणाऱ्या नर्तिका, देवदेवता, सप्तमातृका, महिषासुरमर्दिनी, हत्ती, युद्धप्रसंग, त्याचप्रमाणे महाभारतातील काही प्रसंग उत्तमरित्या कोरलेले आहेत. परंतु इस्लाम आक्रमकांनी एकही मूर्ती याच्यावरती सोडलेली नाही. सर्व मूर्त्यांचे काहींचे हात, काहींचे पाय, डोळे, कान, नाक पूर्णपणे घन आणि हातोडीच्या साहाय्याने फोडून पूर्णपणे उद्ध्वस्त केलेलं आहे. अशा प्रकारे आज आपण भुलेश्वर मंदिर पाहिलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण अशा प्रकारच्या अनेक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहोत, त्या पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा आणि शेअर करायला विसरू नका.
दौलत मंगळ पाहून आत्ता म्हणजे भुलेश्वराचं मंदिर पाहून आत्ता आपण परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत. पण रस्त्यामध्ये आपल्याला हा एक भग्न अवस्थेत नंदी मिळालेला आहे. तर या नंदीचं शिरच्छेद केला गेलेला आहे. याच्यावरून एकच माझं म्हणणं आहे की ही जी म पूर्वी इस्लामिक आक्रमणं झाली ती सत्तेसाठी होती का नव्हती हे माहीत नाही, परंतु ती लढाई धर्माची नक्की होती. आणि हा घात आहे हा एका दगडावरती किंवा एका नंदीवरती नाही, तर हा आपल्या पवित्र अशा हिंदू धर्मावरचा घाव आहे. आणि ती खरंच लढाई लढाई जी होती ती धर्माविरुद्धच होती. त्याचा हा एक तंतोतंत पुरावा म्हणून आपण याच्याकडे पाहिलं गेलं पाहिजे. असे अनेक पुरावे भुलेश्वरला पण आपण पाहिलं, बऱ्याच देवदेवतांच्या मूर्ती छन्नी आणि हातोड्याच्या साह्याने खंडित केलेल्या आहेत, तोडफोड केलेली आहे. आणि नुसतं भुलेश्वरच नव्हे, तुम्ही बऱ्याच प्रांतामध्ये जर बघितलं तर अशा प्रकारे नंदीचे काही ठिकाणी कान, नाक, काही ठिकाणी असं अशा प्रकारे शिरच्छेद केलेला आहे. तर अशा प्रकारच्या भटकंतीमध्ये आपल्याला अशा अनेक अनुभव येतात की ही लढाई धर्माचीच होती, अशा प्रकारचे अनेक अनुभव येतात. आणि याचे आपण वेळोवेळी पुरावे देत आलेलो आहोत आणि इथून पुढेही आपण वेळोवेळी पुरावे देऊत. आता आपण इथून आपला हा आजचा सुभान मंगळ दौलत मंगळचा व्लॉग संपवतोय. आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत जय श्रीराम, जय शिवराय.